वैजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दरोडा टाकून दारूसह पळविलेला ट्रक आणि मुद्देमालासह पाच दरोडेखोरांना ताब्यात घेतलंय.
सोळा जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास पोलीस ठाणे वैजापूर हद्दीत सहा इसमांनी ट्रक अडवून चालक आणि किन्नर यांना पिस्तूल आणि चाकूचा धाक दाखवून देशी दारूचे बाराशे पन्नास बॉक्ससह ट्रक पळून नेले होते. यावेळी फिर्यादीच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे वैजापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीवरून ट्रक गेवराई येथे पकडण्यात आला. यात पिस्तुलासह एक हजार शहाऐंशी दारूचे बॉक्स असा एकूण एकोणचाळीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपयाचा माल जप्त करण्यात आला. यावेळी पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले, तर दोन आरोपी फरार असल्याचं पोलीस अधीक्षक नवीनचंद्र रेड्डी यांनी सांगितलं.
वैजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बेलगाव शिवारात दिनांक सोळा तारखेला दरोडाची घटना घडली होती, ज्यामध्ये एक ट्रक जो चालला होता कोपरगाववरून अमरावती जिल्ह्यातील परतवाडाकडे, त्या वाहनास अडवून पाच ते सहा लोकांनी त्यांना अग्निशस्त्राचा धाक दाखवून ते ट्रक लुटली होती. सदर ट्रकमध्ये बाराशे बॉक्सेस देशी दारूची जी फॅक्टरीमधून उचल केली होती ते सर्व बॉक्सेसची चोरी झाली होती. आणि सदरचा माल चोरणारे जे आहेत एकूण सहा आरोपी आणि त्यांची विल्हेवाट लावणारे असे अनेक वेगवेगळ्या ठिकाणचे आरोपी एकूण आतापर्यंत पाच अटक केलेली आहेत. या सर्व आरोपींकडून एक हजार शहाऐंशी असे देशी दारूचे बॉक्सेस रिकवर झालेले आहेत. सदर गुन्ह्यातला जो वापरलेला ट्रक आहे आणि इतर विल्हेवाट लावण्यासाठी वापरलेली जी ट्रक आहे असे दोन्ही ट्रक्स जप्त करण्यात आलेले आहेत. अटक आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेला जो अग्निशस्त्र आहे ते सुद्धा कारतूसह जप्त करण्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारे जे घटना घडली होती, ज्याच्यामध्ये डेकॉयटी करून ट्रक लुटण्याची जी गँग होती त्या गँगची सर्व आरोपी अटक झालेले आहेत. आणखी जे राहिलेले जो दोन महत्त्वाचे आणखी आरोपी आहेत त्यांचासुद्धा शोध सध्या पोलीस घेत आहेत.
पोलीस अधीक्षक नवीनचंद्र रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक उज्ज्वला वनकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कांचन कुमार चाटे, पांडुरंग भारती, दिलीप मगरे यांनी ही कारवाई केली.